नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज व्हिडिओ करण्यासाठी कारण आहे म्हणजे ऊस, आणि ऊस अशा पद्धतीने दाबलेला आहे. आता हे खोडवा आहे. आता मागं बघितलं तर पूर्ण खालीपर्यंत दाबलेला आहे. आता दाबायला कारण तुम्हाला सांगतो. आता ह्यो रस्ता आहे म्हणजे दोन गावातला रस्ता आहे ह्यो. आणि इकडं बघितलं तुम्ही तर ही अडचण बघा आणि हे बघा, म्हणजे या जायला रस्ता चांगला सुटसुटीत होतोय. आणि ऊस दाखवतो तुम्हाला. आता हे खोडवा आहे, हे बघा. हे बघा, जाडी बिडी एक नंबर आहे, काय विषय नाही. आणि मध्ये माव्याचं औषध मारलेलं, त्यामुळे मावा वगैरे अजिबात चिकटलेला नाही. आता काय होतं, हे अशा मुळ्या कुठं कुठं आहेत या, हे दाबून घ्यायचं असं. म्हणजे आता बरेच लोक म्हणतात की दाबला की मुळ्या तुटते, त्या ऊस वाढत नाही किंवा ऊस बारीक पडतोय. तर असं काय नाही मित्रांनो, व्यवस्थित जर दाबलं पद्धतशीर तर मुळ्या जमिनीला चिटकून राहतात आणि ऊस चालू राहतंय, आपलं खाद्यपदार्थ खाणं खेचायला चालू राहते. त्यामुळं असं समजू नका की दाबला की हे होतंय. हे असं राहतंय का नाही, तर फक्त असं दाबायचं पायानं. हे बघा, त्याला माती एकदा चिकटली की मग ते ऊस वाढतंय. आणि तुम्हाला महिन्यानं दाखवतो ऊसाला काय फरक पडतोय का. हे आमचे सहकार्य आहे ते ननुभाव, आम्ही दोघांना दाबला. आता इकडचा दाबला आहे, तुम्हाला लागण दाबलेलं दाखवतो आणि मग नंतर मेन मुद्द्यावर आपण येऊया. आता ही लागण आहे कशी आहे ती मला सांगा. आता हे इकडं पण दंड दाबला आहे. आता ही वडगावच्या हातात येत्या, आपल्या बाजूला आपण दाबून घेतलं. ऊस बघा कसा आहे, गच ऊस आहे गच. आता इथं मध्ये मध्ये दाबलेला ऊस आहे बघा. इथं झाडं लावायचे ते आपल्याला उद्या रविवारी लावायचं. इथं एक दाबले, असं 10-15 10-15 फुटावर दाबून घेतले. इकडं बघितलं तुम्ही, हे बघा इथं पण दाबले. असा पडलेला ऊस दाबू नका, कारण आता याचं वय झाले, काय होतंय कवळ की आता इथं पण दाबलेलं आहे आपण. हे बघा, तरी काय होतंय मोडतंय. त्यामुळे आम्ही काय केलं नुसता इकडं तिकडं सारून झाडं लावायपुरती जागा केल्या. तर ऊस कसा वाटला मला सांगा. आता याला आपण काय सोडायचं आहे, कॅल्शियम नायट्रेट आणि SOP 2 पोती आणायची ती. आणि महिन्यातनं 1-2 वेळा, आता सप्टेंबर आणि सप्टेंबरमध्येच 2 वेळा सोडून घ्यायचा आहे. तेवढ्यात ऊस आपला सुरायला लागतोय. एक प्रॉब्लेम असा झाला आहे, हे बघा ऊस पूर्ण झोपला आहे.
इथं तुम्ही दाबायला जाऊ नका. आता इथं सबलाईन आहे, ही सबलाईन आतपर्यंत आता एवढंच पडले, त्याच्या मागं चांगलं आपण दाबून घेतले. त्यामुळे सबलाईन जा समजा तोट्या बिट्या निघल्या तर एवढा तात्पुरता ऊस दाबून घ्या, दाबायलाच पाहिजे, कारण एखादी पाईप जर परत निघाली तर तुमचं ऊसाला पाणी जात नाही आणि ऊस वाळायला लागेल. हे बघा ऊस असा झाला आहे, एकदम बघायसारखा ऊस आहे. ऊस कसा वाटला मला सांगा 100%. हे आपण लावलेले झाड आहेत बघा बांधाला, नारळ आणि सुपारी लावले. तर मित्रांनो पाऊस पडला आहे भरपूर, मान्य आहे. ऊस ज्यांचा पूर्ण पडला आहे तिथं दाबायला जाऊ नका. जिथं गरज आहे समजा कुठं टीवर ऊस पडला आहे तेवढाच उचलून तेवढाच दाबून घ्या, कारण जास्त नुकसान करण्याच्या भानगडीत पडू नका. एवढा ऊस जर असेल, आता हे ऊस पडला आहे पण आता हे आपण दाबणार नाही, काय त्याला प्रॉब्लेम नाही, झाडाच्या आडवं काही येत नाही, त्यामुळं काही अडचण नाही. त्यामुळे ऊस दाबताना काळजी घ्या, झाडं आपली चांगली सुरायला लागली ती. आता ऊस आपण दाबलेला, आता इथं पण टी आहे आपली खाली, हे बघा इथं ही टी आहे, त्या टीवर ऊस पडलेला म्हणून आपण उचलून आत दाबला. तर अशा पद्धतीने तर मित्रांनो ऊस का दाबावा ह्याच्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर सांगितले आणि कशा पद्धतीने दाबावा आणि कोणत्या प्रकारचा दाबावा. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला एक शेअर करा, सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोचवा. तोपर्यंत आपण थांबूया, धन्यवाद.